महिलांच्या शिक्षण आणि सशक्तीकरणासाठी एक महत्त्वाचा उपक्रम ठरलेल्या कन्याथॉन दोन हजार पंचवीस या विशेष मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि विजयभूमी युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कर्जत आणि खालापूर तालुक्यातील सर्वसामान्यपासून राजकीय नेते आणि विद्यार्थी या कन्याथॉन दोन हजार पंचवीस मध्ये धावताना दिसले. आमदार महेंद्र थोरवे यांनी झेंडा दाखवून या स्पर्धे केली. स्वतः तर स्वतः आमदार महेंद्र थोरवे हे देखील धावले आणि आपल्या सहकारी कार्यकर्त्यांना देखील धावायला लावले. उद्घाटन प्रसंगी विजयभूमीचे उपकुलगुरू रविकेश श्रीवास्तव, मुख्य कार्यकारी अधिकारी राजू पुजारी, रजिस्टर श्रीवास्तव तसेच सुरेश राव, संस्थापक प्रायिका ओझा यांच्यासह मनोहर थोरवे, सांकेत भासे, प्रसाद थोरवे आदी उपस्थित होते. यंदा कन्याथॉन स्कॉलरशिप पारितोषिकाने कुमार सायली भोसले आणि कुमार बेबी खातून यांना सन्मानित करण्यात आले. महिलांच्या शिक्षणासाठी आणि सामाजिक उन्नतीसाठी त्यांनी दिलेल्या योगदानाचा सन्मान म्हणून हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.